रात्रीची थंडी अंगावर काटा आणणारी, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हीच थंडी पक्ष्यांवर काय प्रभाव टाकते? आपण जेव्हा स्वेटर, ब्लँकेट, हीटर वापरतो, पण हे छोटे पक्षी, त्यांच्याकडे ना ब्लँकेट, ना आग, ना घरातली उबदार खोली. मग ते जगतात कसे? आणि सर्वात महत्वाचं, त्यांना थंडी किती जाणवते? हिवाळा सुरू झाला की थंडीची पहिली झुळूक पक्ष्यांच्या शरीरावर थेट परिणाम करते. त्यांचं शरीर आपल्या शरीरापेक्षा खूप लहान, उष्णता टिकवून ठेवण्याची क्षमता कमी असते. थंडी वाढली की त्यांची छोटी हृदयगती वाढते, ऊर्जा जास्त खर्च होते आणि प्रत्येक सेकंद त्यांच्यासाठी जगण्याची लढाई बनते. कल्पना करा, आपण हात गोठतात म्हणून ब्लोअर लावतो, पण पक्षाकडे फक्त त्यांची छोटी पंख आणि धडधडणारं छोटंसं हृदय. थंडीपासून वाचण्यासाठी पक्ष्यांकडे स्वतःची एक कल्पक पद्धत असते, पफिंग अप. जेव्हा त्यांना थंडी लागते ते आपली पिसं फुगवतात, ज्यामुळे पिसांच्या मध्ये उबदार हवेचा थर तयार होतो. होय, ते त्यांचं ब्लँकेट. काही पक्षी रात्री एकत्र चिटकून बसतात, एकमेकांच्या अंगाला अंग लावून उब निर्माण करतात. लहान पक्षी तर झाडांच्या फांद्यांच्या खाचांमध्ये लपून बसतात. तुम्हाला माहीत आहे का, पक्ष्यांमध्ये सर्वात जास्त मृत्यू होतात हिवाळ्याच्या रात्री. कारण रात्री तापमान अचानक खाली येतं. जे पोट भरून खात नाहीत ते सकाळचा सूर्योदय पाहू शकत नाहीत. तुम्ही आणि मी आरामात झोपतो, पण हे छोटे जीव अंधारात धडपडत असतात फक्त काही अंश तापमानासाठी. आपण शहरात दिवे लावतो, झाडं कापतो आणि त्यामुळे त्यांच्या घराचं उबदार स्थान हरवत जातंय. आज एक घरटं नष्ट झालं तर उद्या एक छोटा पक्षी थंडीमुळे मरेल. निसर्ग सतत सांगतो, तुमचा प्रगतीचा मार्ग कुणाचं घर हिरावत नाही ना? आपण काय करू शकतो? तुम्ही या हिवाळ्याच्या काही छोट्या गोष्टी केल्या तर कदाचित एक जीव वाचेल. तुम्ही गच्चीवर कपात पाणी ठेवा, थोडंसं धान्य रोज टाका आणि शक्य असेल तर बर्ड शेल्टर किंवा छोटी सावली करा. एका पंखात ऊब नसेल तर दुसऱ्या पंखाचा आधार होऊ दे. हिवाळ्याच्या रात्री जेव्हा थंडी तुमच्यासाठीही अवघड होते तेव्हा एकदा विचार करा, या थंडीला छोटे पक्षी कसे सामोरे जात असतील. आपण त्यांना आवाज देऊ शकत नाही, पण मदत नक्की करू शकतो. चला, या हिवाळ्यात एका पक्षाला जगण्याची नवी सकाळ देऊया. जर हा संदेश हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर Yogdan Foundationला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक शब्द आणि प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठीच असतो.